नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परभणी शहरातील कल्याण नगर परिसरात जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांच्या निवासस्थानी मागील महिन्यात झालेल्या चंदन चोरी प्रकरणात पोलिसांनी औरंगाबाद परिसरातून एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. आरोपीकडून कारसह 8,000चे चंदन जप्त करण्यात आलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये 24 सप्टेंबर रोजी रात्री शहरातील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांच्या निवासस्थानी उद्यानामध्ये मागे असलेल्या चंदनाचं झाड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलं होतं. या प्रकरणी भास्कर सदाशिव कांबळे यांच्या माहितीवरून नवा मोंढा पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास नवा मोंढा पोलीस स्थानकासह स्थानिक गुन्हा शाखेचे पथक करत होते. घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजसह शहरातील विसावा कॉर्नर, उड्डाण पूल, शिवाजी महाविद्यालय आदी ठिकाणच्या CCTV फुटेजची पाहणी केली. यात घटनेच्या रात्री परिसरात एक कार संशयास्पदरित्या फिरत असल्याचे आढळून आले होते. या संदर्भात तांत्रिक माहिती घेतली असता सदरील कार ही छत्रपती संभाजीनगर येथील रियाज इलियास खान याची असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं तपास सुरू केला. तपासात रियाज खान हा छत्रपती संभाजीनगर परिसरातील आडगाव माहुली येथे असल्याचे पोलिसांना माहिती मिळाली. या प्रकरणातील अन्य आरोपीही याच परिसरात असल्याने पोलिसांना समजल्यावरून 10 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी आडगाव माहुली या ठिकाणी सायंकाळी कारवाई केली. पोलिसांचा सुगावा लागताच आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. यात रियाज इलियास खान याला यश आले नाही. रियाज फरार होण्याच्या प्रयत्नात तो पडल्याने जखमी झाला. पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. यात पोलिसांनी गुन्ह्यात वापरण्यात आलेली कारसह 8,000 रुपयाचं चंदन असा एकूण 3,08,000चा मुद्देमाल जप्त केला. पुढील कारवाईसाठी आरोपीला नवा मोंढा पोलीस स्थानकाकडे स्वाधीन करण्यात आलं आहे. या प्रकरणातील अन्य आरोपीची माहिती पोलिसांना मिळाली असून त्यांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालं आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव केंद्रे, मधुकर चट्टे, पोलीस हवालदार निलेश भुजबळ, पांडुरंग तुपसुंदर, गणेश कोटकर, दीपक मुदिराज, उत्तम हानोते आदींनी या कारवाईमध्ये सहभाग नोंदवला.
परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ला अनुसरून सांस्कृतिक को करिक्युलर कोर्ससाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे यासाठी एकदिवसीय सांस्कृतिक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं या विषयासाठी विविध कला प्रकार, शास्त्रीय गायन, सुगम गायन, शास्त्रीय नृत्य, भरतनाट्यम, महाराष्ट्र लावणी, नाट्य लोककला, जलसा, संहिता लेखन इत्यादी विषयाच्या अनुषंगानं मार्गदर्शक मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर, पंकज खेडकर, त्र्यंबक वडसकर, ऐश्वर्या डावरे आणि दासराव पुंडगे यांनी मार्गदर्शन. या प्रसंगी कोणतीही कला परीक्षेमध्ये गुण मिळविण्यापेक्षा जीवन जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते, असं प्रतिपादन मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर यांनी केलं. शास्त्रीय नृत्याच्या अभ्यासिका ऐश्वर्या डावरे यांनी गायन, वादन आणि नृत्य या तिघांच्या समूहांना मिळून संगीत म्हटलं जातं, असं मत व्यक्त केलं. यावेळी नाट्य कलावंत त्र्यंबक वडसकर, पंकज खेडकर, दासा पुंडगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर तर प्रोफेसर डॉक्टर आनंद मनवर यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भास्कर गायकवाड यांनी तर आभार प्राध्यापिका पूजा सपाटे यांनी केलं. या कार्यशाळेला महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीनं सगळीकडे स्वप्नांचा चिखल झाला. होतं नव्हतं ते सर्व गेलं. अशा परिस्थितीत हतबल झालेल्या शेतकऱ्यांना नवी उमेद आणि नवी आशा देत प्राध्यापकांच्या पथकानं शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद जागवली. खचून जाऊ नका, परिस्थिती एकसारखी राहत नाही. दररोज उगवणारा सूर्य नवीन काहीतरी घेऊन येतो, त्यामुळे धीर धरा, अशा शब्दात परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी अतिवृष्टीत सर्वस्व गमावलेल्या शेतकरी आणि त्यांच्या पाल्यास धीर दिला. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी श्री शिवाजी महाविद्यालयात पुढाकार घेतला. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्राध्यापकांनी त्यांच्यामध्ये नवीन उमेद दाखवली. उपक्रमशील प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांच्या संकल्पनेतून या मोहिमेला आकार देण्यात आला. प्राध्यापकांच्या समितीमध्ये उपप्राचार्य doctor Rohidas Nitonde, doctor Jayant Bobde, doctor Tukaram Phispise, प्राध्यापक सुदाम भोसले, रवी कावळे यांचा सहभाग होता. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.